नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं atul sir English class या यूट्यूब चॅनलवर स्वागत. या चॅनलवर फक्त मी ग्रामर रिलेटेडच फक्त मी व्हिडिओ अपलोड करत असतो. बघा, माझं टायटल आहे ऐंशी टक्के इंग्रजी ग्रामर शिकणारच, हे तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. हे माहिती असलंच पाहिजे. हे शंभर टक्के, मी तर ऐंशी टक्के लिहिले, पण हे शंभर टक्के तुम्हाला यांचे कन्सेप्ट क्लिअर असतील, तुमचं ऑलमोस्ट हंड्रेड पर्सेंट तुमचे ग्रामर क्लिअर होतील, म्हणजे इंग-, इंग्रजी ग्रामरचे कन्सेप्ट क्लिअर होतील. बघा, पहिलं जे आहे तुम्हाला काय माहिती असणं गरजेचं आहे, लिहून घ्या तुम्ही आणि त्याचा अभ्यास करा इन डिटेल्समध्ये. पहिलं जे आहे तुमचं शब्दांच्या जाती. काय? शब्दांच्या जाती. शब्दांच्या जाती ह्याला इंग्रजीमध्ये काय म्हणणार? Parts of speech. काय? Parts of speech. हे किती आहेत? आठ आहेत. पण आठीच्या आठींचा अभ्यास तुम्हाला करणं गरजेचं आहे का? नाही. त्याच्यामध्ये तुम्हाला सगळ्यात जास्त जे महत्वाचं आहे ते म्हणजे पहिलं आहे तुमचं काय? Personal pronoun. Personal pronoun म्हणजे, अं, पुरुषवाचक सर्वनामे आहे की, म्हणजे सर्वनामे, नाम आणि सर्वनामे. त्याच्यामध्ये पुरुषवाचक सर्वनामे, नंतर, अं, म्हणजे प्रथम पुरुषी, द्वितीय पुरुषी, तृतीय पुरुषी, म्हणजे तो चार्ट आहे तुमचा आय, मी, माईनचा. जसं की आय, मी आणि माय. तसंच ही, शी, इट हा जो चार्ट आहे ह्याच्याशिवाय तुमचं इंग्रजी ग्रामर क्लिअरच होत नाही. म्हणजे हा चार्ट आणि त्याचे नियम तुम्हाला पाठ असणं गरजेचे आहे. त्याच्यानंतर येतं, त्याच्यानंतर त्याच्यातलाच पार्ट आहे शब्दांच्या जातीमधला, तो आहे तुमचं वर्ब्स. काय? क्रियापद. काय? क्रियापद. दुसरं वर्ब म्हणजे काय? क्रियापद. क्रियापदाशिवाय तुमची वाक्यरचना कुठलीच कंप्लीट होणार नाही. ग्रामरची कुठलीही घ्या, या ऍक्टिव्हची असेल किंवा पॅसिव्हची असेल, अजून कुठलं तुमचं क्लॉजेस असेल, काही असेल, ह्याशिवाय तुमची वाक्यरचना ही कधीच कंप्लीट होणार नाही. त्याच्यामुळं तुम्हाला क्रियापद किती प्रकारचे आहेत हे तुमच्या लक्षात असलं पाहिजे. क्रियापद तीन प्रकारचे आहेत. त्यांना पहिल्या फॉर्मला तुम्ही काय म्हणणार? प्रेझेंट, दुसऱ्या फॉर्मला पास्ट, तिसऱ्याला पीपी म्हणजे past participle. I N G लावल्यानंतर काही चेंजेस होतात. काही ठिकाणी I N G लावलं की शेवटचं अक्षर हे तुम्हाला पुनरावृत्ती म्हणजे डबल करता करता तुम्ही, राईट. ते कन्सेप्ट तुमचे क्लिअर असले पाहिजे क्रियापदाचे. ओके, हे फर्स्ट, सेकंड, थर्ड हे तिन्ही फॉर्म क्रियापदांचे काही मोजके साधारण एक शंभर दीडशे किंवा दोनशे अडीचशे तुम्ही पाठ करून ठेवा, जे की रोजच्या वापरातले असतात. ते क्रियापद व्यवस्थित पाठ करा, खूप महत्वाचा पार्ट आहे. त्याच्यानंतर आहे तुमचं ह्याच्यातलाच आहे इंट्रागेटिव्ह प्रोनाऊन. इंट्रागेटिव्ह प्रोनाऊन म्हणजे प्रश्नार्थक सर्वनाम, म्हणजेच प्रश्नार्थक म्हणजे डब्ल्यू एच शब्द कोणते कोणते आहेत हे क्लिअर असले पाहिजे. पण डब्ल्यू एच आले की त्याच्यामध्ये तुमचं वर्बल क्वेश्चन पण आलं. म्हणजे इंट्रागेटिव्ह प्रोनाऊनचे दोन प्रकार असतात, एक वर्बल क्वेश्चन आणि डब्ल्यू एच. मग टू बी ची रूपं कोणती कोणती आहेत, ह्याचेच दोन प्रकार आहेत, एक आहे तुमचं वर्बल आणि दुसरा आहे डब्ल्यू एच. मग ह्याच्यात टू बी ची रूपं म्हणजे am, is, are, was, were, नंतर do, does, did, हे कुठले कुठले आहेत हे तुम्हाला वर्बल क्वेश्चन मध्ये. आणि डब्ल्यू एच म्हणलं तर त्याच्यामध्ये डब्ल्यू एच वर्ड्स म्हणजे what, wear, when, how हे कोणते कोणते आहेत हे त्यांचा तुम्हाला अभ्यास असणं गरजेचं आहे. बघा पार्ट्स ऑफ स्पीच मध्ये ह्या तीन पार्ट्स ऑफ म्हणजे ह्या शब्दांच्या जातींचा व्यवस्थित अभ्यास करा. ओके, त्याच्यानंतर येतं खूप महत्वाचा पार्ट, ते आहे म्हणजे वाक्यांचे प्रकार. बघा तुम्हाला जर वाक्याचा प्रकारच नाही लक्षात आला तर मग तुम्ही ग्रामर सोडवणार कसं, काय सोडवणार कसं. दुसरा प्रकार आहे तुमचा टाइप्स ऑफ सेंटेन्सेस किंवा काइंड्स ऑफ सेंटेन्सेस म्हणजेच वाक्यांचे प्रकार. किती आहेत? चार आहेत. पहिला आहे ॲसर्टिव्ह, दुसरा आहे इंट्रागेटिव्ह, तिसरा आहे इम्परेटिव्ह आणि चौथा आहे एक्सक्लेमेटरी. म्हणजे या आहे तुमचं विधानार्थी, या आहे तुमचं प्रश्नार्थी, या आहे तुमचं आज्ञार्थी आणि हे आहे उद्गारवाचक वाक्य. म्हणजे ह्या ह्याचे दोन प्रकार आहेत, पॉझिटिव्ह, ह्याचे आहे दोन निगेटिव्ह, म्हणजे पॉझिटिव्ह निगेटिव्ह. इंटरोगेटिव्हचे पण दोन, एक आहे तुमचं काय अं, हा ह्याच्यामध्ये ना इंटरोगेटिव्ह तो हा प्रकार याच्यामध्ये इंटरोगेटिव्ह प्रोनाऊन, सॉरी मित्रांनो चुकलं माझं. इंटरोगेटिव्ह प्रोनाऊन मध्ये तुम्हाला काय करायचंय, फक्त डब्ल्यू एच वर्ड्स आहेत. काय sorry W H words, sorry माझं कन्सेप्ट क्लिअर नव्हतं, थोडंसं हे झालं. इंटरोगेटिव्ह प्रोनाऊन म्हणलं तर तुम्हाला डब्ल्यू एच वर्ड्स त्याच्यामध्ये येणार, ते तुम्हाला पाठ करायचे. इंटरोगेटिव्ह सेंटेन्स म्हणलं तर त्याचे दोन प्रकार, एक म्हणजे वर्बल आणि दुसरं म्हणजे डब्ल्यू एच. ओके, हे दोन क्लिअर करून ठेवा. त्याच्यानंतर आहे इम्परेटिव्ह म्हणजेच आज्ञार्थिक वाक्य. म्हणजे काय की ज्या वाक्यांची सुरुवात ही क्रियापदाने होते, क्रियापदाच्या मूळ रूपाने, त्याला आपण आज्ञार्थिक वाक्य. आणि एक्सक्लेमेटरी म्हणलं तर ह्याचे दोन प्रकारे तुम्ही बनवू शकता, ज्या वाक्याची सुरुवात व्हॉट आणि हावने होते वाक्य आणि शेवटी उद्गारवाचक चिन्ह येतं, तेव्हा समजायचं की ते तुमचं काय आहे, उद्गारवाचक वाक्य म्हणजेच एक्सक्लेमेटरी सेंटेन्स. हा क्लिअर करून घ्या. इम्परेटिव्ह सॉरी इंटरोगेटिव्ह प्रोनाउन म्हणजे फक्त डब्ल्यू एच वर्ड्स येतात आणि इंटरोगेटिव्ह सेंटेन्स म्हणलं तर वर्बल आणि डब्ल्यू एच हे दोन प्रकार त्याचे पडतात. त्याच्यानंतर आहे मेन. मगाशी मी तुम्हाला सांगितलं की टू बी ची रूप, तिसरा प्रकार. ह्याच्याशिवाय तर तुमची वाक्यरचना कम्प्लीटच होणार नाही. हे जे तुम्हाला सांगतो ना हे खूप महत्वाचे आहेत, ह्याचा बारीकीने अभ्यास करा. नवीन असाल तर थोडंसं तुम्हाला जड जाईल. तुम्हाला साधारण हे जर कन्सेप्ट क्लिअर असतील तर तुम्हाला इंग्रजी ग्रामर कुठलंही असू द्या हे शंभर टक्के तुम्ही सॉल्व्ह करणार. भले ते तुमचं स्पर्धा परीक्षेचा असू द्या किंवा आठवी नववी दहावी अकरावी बारावीचा असू द्या. आता ह्याच्यानंतर आहे तिसरा आहे ते ॲक्झिलरीज. काय ॲक्झिलरीज म्हणजे सहाय्यकारी क्रियापदे. ह्याचे दोन प्रकार आहेत. पहिला आहे प्रायमरी प्रायमरी आणि दुसरा आहे मॉडेल्स ॲक्झिलरीज. आता प्रायमरीमध्ये काय येतं बघा, तुमचं am, is, are, was, were, okay, do, does, did, have, has, had. नंतर मॉडेल्समध्ये काय येतं तुमचं can, could, should, would, may. Okay, मी तुम्हाला थोडेच दिलेत. त्यांचा एक चॅप्टर आहे तो पूर्ण तुम्ही ॲक्झिलरीजचा चॅप्टर तुम्हाला जे कुठले बाजारामध्ये ग्रामरची पुस्तकं आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला भेटून जाईल. पूर्ण अभ्यास करा त्याचा डिटेल्समध्ये. आय कुठं वापरलं जातं, इज कुठं, आर कुठं, मग कर्ता एकवचनी असेल तर मग त्यासाठी तुम्हाला कुठला म्हणजे टू बीचं रूप घ्यायचंय, जर कर्ता अनेकवचनी असेल तर मग त्याला टू बीचं रूप कुठलं घ्यायचंय हे क्लिअर करून घ्या. जर कर्ता एकवचनी असेल तर मग काय वापरायचं हे क्लिअर करून घ्या. ॲक्झिलरीज चॅप्टर खूप मोठा आहे, ह्याच्यावर थोडंसं स्टडी करा, तुमच्या क्लिअर होऊन जाईल. त्याच्यानंतर येतं मेन म्हणजे आपण काळ. ह्याच्यानंतरचा जो प्रकार आहे काळ. काळ म्हणजेच टेन्सेस. बघा मी काळांना शेवटी ठेवले कारण की हे जे आधी सांगितलं ते सगळे बेसिक गोष्टी होत्या. हे जोपर्यंत क्लिअर होणार नाही तोपर्यंत तुम्हाला इंग्रजी ग्रामर हे जमणारच नाही. आता मेन पार्ट आहे तुमचा काळ. आपल्याला फक्त काळच करायचे नाहीयेत, त्याच्यासोबत तुम्हाला हेल्पिंग वर्ब्स हे सुद्धा करायचे. काळ शिकताना तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवायची. पहिलं काय, पहिलं आहे त्याचं पहिलं सूत्र. त्या काळाचं सूत्र तुम्हाला तोंडपाठच करायचंय. काय? त्या काळाचं नाव, त्या काळाचं सूत्र हे तुम्हाला तोंडपाठच करायचंय. आणि दुसरं, तो काळ शिकताना त्याची वाक्यरचना ही तुमची क्लिअर असली पाहिजे. इंग्लिश टू मराठी आणि मराठी टू इंग्लिश हे कन्सेप्ट त्याचे क्लिअरच असले पाहिजे. नंतर आहे तिसरं, त्याचं ऍक्टिव्हची वाक्यरचना आणि ऍक्टिव्ह व्हॉइस आणि पॅसिव्ह व्हॉइस ह्या दोन्हींचं काळ आणि हेल्पिंग वर्ब्स यांचा ऍक्टिव्ह आणि पॅसिव्हची दोन्हींची वाक्यरचना, त्यांचे सूत्र हे तुम्हाला पाठ असणं गरजेचेच आहे. तरच तुम्हाला ग्रामर हे बऱ्यापैकी जमेल, तुम्हाला सॉल्व्ह करता येईल. कारण की तुम्ही कुठलंही ग्रामर घेतलं तर ह्याच्याशिवाय तुमचं वाक्य हलणारच नाही. ओके, बघा ह्याच्यातनं काय माझा एखादा मुद्दा सुटला असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता आणि नेक्स्ट सेशनमध्ये मी तोही मुद्दा ऍड करेन. ह्याच्यात काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि पुढील सेशनमध्ये आपण असंच एखादं कन्सेप्ट घेऊन येऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.